चला तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये आळूची वडी कशी करायची ते पाहूया. पण सगळ्यांना आळूवडी खायला आवडते, पण खवखव करतं म्हणून कोणी खातच नाही. तर एकदम खवखवपणा कमी कसा करायचा आणि कुठल्या प्रकारची पानं वापरायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा आपण बेसन घेतले, त्याच्यामध्ये हळद टाकली, त्याच्यानंतर एक चमचा ओवा चोळून हातावर कुस्करून टाकायचा, त्याच्यामध्ये त्याचा सुगंध व्यवस्थित उतरून जाईल. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून चमच्याने बॅटर व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. भज्याला जसं आपण पीठ कालवतो सेम तसंच पीठ कालवून घ्यायचं आहे. तर आता मी इथं हळूहळू पाणी टाकून बेसन व्यवस्थित कालवून घेतले आहे. एकही गाठ राहू नये अशा पद्धतीने पीठ तुम्ही व्यवस्थित कालवून घ्या. मी थोडंसं भज्याच्या बॅटरपेक्षा थोडंसं पातळ बनवलेलं आहे, कारण मला याच्यामध्ये बुडवूनसुद्धा तळायचे आहेत. तर याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकले. तुम्हाला जर कमी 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 तिखट आवडत असेल तर तुम्ही कमीसुद्धा टाका. ह्याच्यामध्ये मी एक अर्धे लिंबाची फोड पिळलेली आहे, तर तुम्ही सुद्धा लिंबू पिळा, कारण लिंबूमुळेच आळूच्या पानाचा खवखवपणा कमी होतो. आता मी इथं आळूची पानं खूप छोट्या आकाराची म्हणजे एकदम कवळी पानं घेतलेली आहेत. तुम्ही सुद्धा ह्याच आकाराची पानं घ्या, कारण मोठ्या पानामध्ये शिरा जे काळा पडलेल्या असतात पानांच्या, ते इतक्या म्हणजे इतका जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये खवखवपणा असतो की तुम्हाला एकसुद्धा आळूवडी खातली खाल्ली जाणार नाही. तर अशा प्रकारची कवळी कवळी हिरवी गार स्वच्छ ठेवून पानं घ्यायची, त्याला आतून बेसन बरो व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याचा व्यवस्थित फोल्ड करून परत एकदा पा त्या बॅटरमध्ये डीप करायचं आणि आपल्याला तेलामध्ये लाल कलर येऊस तर मस्तपैकी आळूची पानं आळूची वडी व्यवस्थित तळून घ्यायची. तुम्हाला सुद्धा अशीच आळूवडी तुम्हाला नक्की आवडणार. अशा पद्धतीने कवळ्या पानांची आळूवडी तुम्ही नक्की करून बघा आणि त्याच्यामध्ये लिंबा लिंबू पिळायला अजिबात विसरू नका. त्याच्यामुळे आळूचा खवखवपणा जो काही असेल तो पूर्णपणे निघून जातो आणि तुम्ही आळूवडी पुन्हा एकदा खायलासुद्धा सुरुवात कराल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.